जय नागराज. श्रावण महिन्यात साजरा होणारा एक पवित्र सण नागपंचमी. आज आपण जाणून घेणार आहोत या सणामागचं धार्मिक महत्त्व, परंपरा आणि एक सुंदर कथा. नागपंचमी हा सण श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी आपण सर्पदेवतेचं पूजन करतो, विशेषतः शेषनाग, वासुकी, तक्षक, पद्म, महापद्म या पवित्र नागांची. ही परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे आणि तिचा उद्देश आहे नागांचा सन्मान करणं आणि निसर्गाशी समरसता राखणं. पुराणात सांगितलं आहे की एकदा एक शेतकरी नांगरत असताना नागाचा बाळ मारला गेला. त्याचा बदला घेण्यासाठी नागांनी त्या घरात आग लावली. पण त्यानंतर त्यांच्या मुलीने दुधाचा नैवेद्य देऊन नागांची क्षमा मागितली आणि तेव्हापासून नागपंचमीच्या दिवशी दूध अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. आजही अनेक घरांमध्ये नागाच्या प्रतिमेला हळदकुंकू लावलं जातं, दूध, दुर्वा, लाह्या अर्पण केल्या जातात. नाग हे पाताळात वास्तव्य करणारे देव मानले जातात. शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग किंवा श्रीकृष्णाच्या जन्मवेळी त्याला शेषनागाचा छत्र लाभलेला ही देवांची कृपा मानली जाते. या दिवशी सर्पांचे रक्षण, पीक संरक्षण आणि सर्पदंशापासून संरक्षण यासाठी प्रार्थना केली जाते. तर मित्रांनो, नागपंचमी हा केवळ एक सण नाही, तर निसर्ग, जीवसृष्टी आणि धर्म यांचा संगम आहे. चला, या नागपंचमीला सर्पदेवांची आराधना करून त्यांचा आशीर्वाद घेऊया. नमः नागाय, नमः शेष.